राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील चिंचेवाडी शिवारात मलिबाबा मंदिरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये 65 वर्षीय देवराम मुक्ता खेमनार, राहणार चिंचेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या व्यक्तीचा दगडाने ठेचून खून झाल्याची घटना बुधवार दिनांक 18 जानेवारी रोजी मध्यरात्री घडली आहे. या खुनाचा प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आलाय. या प्रकरणी गुरुवारी सायंकाळी घारगाव पोलिसांत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्री उशिरा या खुनाच्या घटनेतील चार संशयितांना घारगाव पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे कसून चौकशी सुरू आहे. लवकरच आरोपींच्या मुसक्या आवळण्यात घारगाव पोलिसांना यश येण्याची चिन्ह दिसून येत आहे. खुनाच्या घटनेस्थळी खेमनर यांचे आधार कार्ड, इतर कागदपत्र, चप्पल, रक्ताने माखलेला दगड मिळून आल्याने मृतदेहाची ओळख तात्काळ पटवण्यात घारगाव पोलिसांना यश आलंय. खेमनर यांच्या डोक्यात दगड घालून नेमका खून कोणी केला, कोणत्या कारणासाठी केला याचा उलगडा होणे बाकी आहे. याबाबत घारगाव पोलीस तारेवरची कसरत करत आहे. मलिबाबा मंदिराजवळ देवराम खेमनर यांचा मृतदेह अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आलाय. खुनाच्या घटनेचा तपास करण्यासाठी पोलीस प्रशासनाने श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांनाही घटनास्थळी पाचारण केले होते. यावेळी श्वानाला या परिसरात फिरवण्यात आलंय. ठसे तज्ज्ञ, श्वान पथक, शवविच्छेदन अहवाल या खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा होणे कामी घारगाव पोलिसांना मदत होणार आहे. श्रीरामपूर विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर, पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, गणेश लोंढे, नामदेव बिरे यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. त्यानुसार अधिक गतीने तपासाची चक्र फिरवली जात आहेत. घारगाव पोलिसांनी रात्री उशिरा 65 वर्षीय देवराम खेमनार यांचे खून प्रकरणी चार संशयितांना ताब्यात घेतलंय. खेमनर यांचा खून इतका निर्दयीपणे कोणी केला, का केला व कशासाठी केला याबाबत घारगाव पोलीस अधिकचा तपास कसून करत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra Shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.